जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
हडी ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व उपक्रम कौतुकास्पद असतात. विद्यार्थी गुणगौरव, ज्येष्ठ ग्रामस्थांच्या विविध स्पर्धा आणि आरोग्य शिबिर असे विविधांगी उपक्रम यशस्वीपणे राबवून आम्हा तरुणांना अंतर्मुख करणारी मेहनत यामागे सर्व ज्येष्ठांची असते. गावचा प्रथम नागरिक म्हणून सर्वतोपरी मदत या संघास यापुढेही राहील, असे प्रतिपादन हडी सरपंच प्रकाश तोंडवळकर यांनी येथे केले. फेसकॉम संलग्न ज्येष्ठ नागरिक सेवा संघ हडीच्या वतीने वर्धापन दिनाचे औचित्य साधून विवेकानंद नेत्रालय कणकवली आणि कोकण कला व शिक्षण संस्था sindhudurg यांच्या सहकार्याने हडी येथे आयोजित नेत्रचिकित्सा व रक्त तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. नेत्र तपासणी आणि रक्त तपासणी शिबिराचा साठ जणांनी लाभ घेतला. यामध्ये दहा जणांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत, तर अल्प खर्चात वीस जणांना चष्मा देण्यात येणार आहे. शिबिराचा प्रारंभ हडी सरपंच प्रकाश तोंडवळकर यांनी दीपप्रज्वलन करून केला. विवेकानंद नेत्रालय कणकवलीचे संदीप कदम, पूजा चव्हाण, कुणाल चव्हाण, नितीन कदम यांनी सहकार्य केले. यावेळी अध्यक्ष श्रीमती चंद्रकला कावले, सचिव सुभाष वेंगुर्लेकर, कोषाध्यक्ष मोहन घाडीगावकर, लेखापाल प्रभाकर तोंडवळकर, सल्लागार चंद्रकांत पाटकर, सदस्य गुरुनाथ गावकर, सौ प्रज्ञा तोंडवळकर, मानसी परब, सुप्रिया वेंगुर्लेकर, सुरेखा घाडीगावकर, मनीषा वेंगुर्लेकर, रमेश कावले, प्रभाकर चिंदरकर, अभय गावकर, रामदास पेडणेकर, सदानंद शेडगे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक करताना चंद्रकांत पाटकर यांनी संघाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. आभार अध्यक्ष श्रीमती चंद्रकला कावले यांनी मानले.
कावले मॅडम, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर तसेच नर्स, आमच्या आरोग्य सेविका, आमचे मित्र पेडणेकर, झुंजार झुंजार पेडणेकर, श्री पाटकर साहेब, अन्य उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक व बंधू भगिनी, या ठिकाणी प्रत्येक वर्षी असे स्तुत्य असे कार्यक्रम उपक्रम ज्येष्ठ नागरिक संघ करत असतो. त्या प्रत्येक वर्षी हजर राहण्याचा योग जवळजवळ एक दोन वर्ष सोडले तर मलाही येतो आणि ते आवर्जून बोलवतात. आज सरपंच असलो नसलो तरी पण मी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारचे कार्यक्रम उपक्रम हे ज्येष्ठ नागरिकांनी आपण करायचे म्हटल्यानंतर आपल्याला तरुण वर्गाला हे शिकण्यासारखी गोष्ट आहे. एकत्रित येऊन सुनियोजित असा कार्यक्रम त्यांचा प्रतिवर्ष हे अतिशय मेहनत घेतात आणि आपल्याबरोबर अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक करत असतात. वास्तविक पाहता यामध्ये तरुणांनी सुद्धा त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करण्याची गरज आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.